महाड तालुक्यातील ढालकाठी येथील रहिवासी फिर्यादी लोकेश लक्ष्मण धामापूरकर यांचे व प्रवीणा हिचे काही वर्षापूर्वी लग्न झाले होते. लोकेश आणि प्रवीणा यांचे काही कारणास्तव सतत भांडण सुरू असायचे. भांडण झाल्यामुळे पत्नी प्रवीणा रागाच्या भरात आपल्या माहेरी नेहमी जात असत. दिनांक दोन जुलै रोजी पती लोकेश आपली पत्नी प्रवीणा हिला सासरी महाड तालुक्यातील गोंडाळे येथे घेण्यासाठी आला असता सासू, सासरे, मेव्हणे या चौघांनी तू इथे का आलास, आमच्या मुलीला तुझ्यासोबत पाठवायचे नाही असे सांगत त्याला शिवीगाळ केली. तसेच लोखंडी सळीने आणि लाकडाच्या पाट्याने पाठीवर, दंडावर, पायावर बेदम मारहाण केली व तू पुन्हा इथे आलास तर तुला ठार मारू अशी धमकी दिल्याप्रकरणी आरोपी रवींद्र गजानन चव्हाण, रवीना रवींद्र चव्हाण, रोहित रवींद्र चव्हाण, ऋतिक रवींद्र चव्हाण या चौघांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस नाईक सावंत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.